तेव्हा आम्हाला समस्यांसाठी जनता दरबारात जाण्याची आवश्यकता नव्हती, ते आम्हाला उपलब्ध असायचे. आम्ही त्यांना जेव्हा हवं तेव्हा त्यांना जाऊन विवा कॉलेज येथे त्यांचं जिथे कार्य
लाईट गेलेले आहेत त्या खाली पडतात, कुठे तिथे ॲक्सिडेंट होतात आणि ह्याला आम्हीच जबाबदार धरले जातात का? तुम्ही लक्ष देत नाही सरपंच.
jayesh gharat यांना लागलीच अपघात झाल्यानंतर 15 दिवसात त्यांचा चेक DD ready होता 4 लाखाचा, तो त्यांनी पहिल्यांदा घेण्यास नकार दिला होता.
MESCBला घेऊन, MECBचे अधिकारी घेऊन मीटिंग घ्यायचे. आता तसं होत नाही.
आमदार
आमदार आता कुठेतरी तिथे एक दरबार ठेवतात, तिथे मिटिंग घेतात. गावात घ्या, गावातले प्रश्न गावात माहिती असतात.
त्यांनी अदानीचं स्मार्ट मीटर वगैरे आणलेलं आहे, तर आमच्या स्थानिक लोकांचा विरोध आहे.
कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन न वापरता, कुठल्याही प्रकारचं गायडन्स न देता त्याला ट्रान्सफॉर्मरवर चढवलं गेलं आणि अशा प्रकारे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दुर्घटना झालेली आहे. त्याला कुठे ना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे.
बंच कंडक्टर आले आहेत, तो निधी त्या त्या साईडला म्हणजे बंच कंडक्टरचा फिरवला, असं माझं एक वैयक्तिक मत आहे की.
आपण अर्नाळ्याच्या गावामध्ये उपस्थित आहोत. अर्नाळा ग्रामपंचायतमध्ये बहुजन विकास आघाडीने गेल्या काही दिवसांपूर्वी एक निषेध मोर्चा केला होता महावितरणच्या विरोधात, कारण महावितरण हा असा विषय आहे, पाणी, गटर, मीटर यामध्येच महावितरणचा एक महत्त्वाचा मुद्दा येतो आणि सततच बहुजन विकास आघाडी याबाबत आक्रमक होत आहे. आणि नेमकं यामध्ये काय प्रकार आहे, ग्रामपंचायतीने नेमकं कोणत्या समस्या आपल्या महावितरणला सांगितल्या, कारण गेल्या काही महिन्यांपूर्वी दुर्दैवी मृत्यू एका तरुणाचा झाला, jayesh gharat याचा, त्याला न्याय तर मिळाला पण फक्त निधी हा त्याचा न्याय होता का? इतर व्यतिरिक्त जे अर्नाळा असं गाव आहे की ज्याच्यात 2 विधायक आहेत परंतु त्याच्यामध्ये कोणतंही काम होताना दिसून येत नाही आहे. आपण आता नागरिकांना विचारूया, इकडच्या उपस्थित काही नगरसेवक, माजी नगरसेवक देखील आहेत, काही नागरिक आहेत, त्यांना विचारूया नेमकं काय या समस्येला सामोरं जावं लागतं अर्नाळामध्ये, काय दुर्दैवी दशा झालेली आहे महावितरणची आणि कशा प्रकारे अधिकाऱ्यांकडून सततचं उशीर होत असल्यामुळे अपघात दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारे महावितरणची आज गंभीर परिस्थिती अर्नाळ्यामध्ये आहे?
की आज 100 वर्षापासूनच्या ज्या तारा आहेत, विद्युत तारा, त्या झिजलेल्या आहेत, त्यामुळे आणि परत सगळे वायरी ह्या खाली आहेत, त्याच्यामुळे तो अपघात होत असतो. आणि मला सांगायचं की आता त्यांनी अदानीचं स्मार्ट मीटर वगैरे आणलेलं आहे, तर आमच्या स्थानिक लोकांचा विरोध आहे. दुसरं की महावितरण ही वाढीव बिल देते आणि कोणी आमचे स्थानिक भूमिपुत्र वाडीत जातात, कोण शेतीवर जातात, त्याच्यामुळे त्यांची दुसऱ्या दिवशी वीज मीटर कापलं जातं. तसं होऊ नये म्हणून आम्ही आज ही मीटिंग घेतलेली आहे.
इथे या ठिकाणी जे आहेत 2 आमदार लाभलेले आहेत या गावाला, परंतु कोणतीही डेव्हलपमेंट एवढ्या महिन्यांमध्ये दिसून नाही आली.
आता इथे आमचे माननीय लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या पाठपुराव्याने आता आम्ही बंच केबलचे काही कामं चालू केलेले आहेत.
तुम्हाला विचारू इच्छिते, आज jayesh gharatला जाऊन इतके महिने झाले, त्याच्यानंतर देखील वीज जी काही दुरुस्ती आहे त्याच्यामध्ये काही सुधारणा दिसून आली नाही, काय सांगाल?
सुधारणा म्हणजे आता त्यांनी बंच कंडक्टरचं काम चालू केलं आहे, पण त्याचा जो jayesh gharatचा अपघात झाला तो कशामुळे झाला अजून त्याला हे सापडलं नाही की महावितरणकडून चुकी झाली की ज्या जनरेटर चालू झालं त्याच्यामुळे रिटर्न करंट आला, ते अजून हे सापडलं नाही आहे. त्याच्यामुळे आता प्रत्येक माझं एक पर्सनल म्हणणं आहे की त्यांचा जो अंडरग्राऊंड सायक्लॉनचा एक निधी आलेला तो बरीच वर्षाली आम्ही ऐकतो की तो येतो येतो, पण महावितरणकडे आता एवढे बंच कंडक्टर आले आहेत का तो निधी त्या साईडला म्हणजे बंच कंडक्टरचा फिरवला, असं माझं एक वैयक्तिक मत आहे की त्यांनी तो अंडरग्राऊंडचा निधी सगळा ह्याला फिरवला आहे. कारण एवढा कंडक्टर आला आहे हिशोबाच्या बाहेर, मग तो खालून टाकणारच नाही आहेत, हे वरूनच टाकून आणि यांचं काम सोपं करून घेणार आहेत.
एक अधिवेशनमध्ये मुद्दा उचलण्यात आला होता अंडरग्राऊंड वायरिंगचा किंवा कंडक्टरचा, परंतु अधिवेशन म्हणजे डिसेंबरच्या अधिवेशनमध्ये मुद्दा उचलून पण अजून पण त्याचं काम सुरू नाही झालंय.
आता ते केंद्रातून येतील पैसे का आले आहेत राज्य शासनाकडे, आता तो त्यांचा विषय आहे आणि ते महावितरणकडे येतील, कॉन्ट्रॅक्टर नेमतील. याला मी 3-4 वर्ष ऐकतो ही गोष्ट.
सरपंचजी, तुम्हाला विचारू इच्छिते, या संपूर्ण मुद्द्यामध्ये काय सांगाल? jayesh gharatचा मुद्दा तर गंभीर आहेच, पण आज नागरिक पण त्रस्त झाले आहेत वाढीव वीज बिलामुळे.
महावितरणचा आमचे गाव एरियाचे छोटे प्रश्न आहेत, गाव एरियाचे मोठे प्रश्न नाही महावितरणकडे. आमचे लाईटचे प्रॉब्लेम काय, ट्रान्सफॉर्मर नाहीत, टाकायला जागा नाहीत कोलीवाड्यामध्ये. त्याच्यानंतर तिथे जर जागा उपलब्ध नसेल तर ज्या ट्रान्सफॉर्मर आहेत ते थोडे जास्त वॅटचे आम्हाला करून द्यायचे, ही मागणी. दुसरं, कोलीवाड्यामध्ये दाटीची वस्ती आहे, घरादाराच्या समोरून सर्व बंच कंडक्टर गेलेले आहेत, ते आम्हाला केबल करून देणे किंवा अंडरग्राऊंड करणे. वेटलँडचा तो आदेश आहे, त्यांना GR आलेला आहे असं सांगतात का समुद्रकिनारी जी वस्ती असेल तर तिथून आपण अंडरग्राऊंड वायरिंग करून द्यायची आहे, तर ती आम्हाला ती मागणी आहे. छोट्याशा छोट्याशा आमच्या मागण्या, आमच्या मोठ्या मागण्या नाहीत. इथे अशिक्षित लोक जास्त आहेत, म्हणजे जास्त शिकलेली नाहीत. कोलीवाडा आहे, आमचे शेतकरी आहेत, तर त्यांची जी बिल येते, लाईट बिल येते, ते वाढीव येते. वाढीव आल्यानंतर ते कोणाकडे नाही मागायला जाणार, तर अर्नाळा MSCB जवळ येणार. मग इथून आम्हाला विरारला जावं लागते, तिथून Vasaiला जावं लागते. तर आमचं मागणी एकच आहे का अर्नाळ्यात ते कोणीतरी एक वार ठेवा आणि तिथे बसवून ठेवा, का जेणेकरून आम्हाला तिथे बिलं हे करते, दुरुस्ती करता येतील.
नक्की. आज अर्नाळ्यामध्ये वीज समस्येमुळे अनेक त्रास आहेतच, पण कोणते प्रमुख त्रास आहेत, काय सहन करतात?
प्रमुख त्रास म्हणजे आमच्या हेच त्रास आहेत का कंडक्टर आहेत ते सर्व जुने झालेले आहेत, पोल जुने झालेले आहेत, ते बदलून द्यायला सुरुवात करा, चांगल्या पद्धतीने करा, सर्वांनी लक्ष द्या. आता आमचे आमदार साहेब आप्पा हितेंद्रजी ठाकूर ते होते तेव्हा चांगले गावात येऊन MSCBला घेऊन, MSCBचे अधिकारी घेऊन मिटिंग घ्यायचे.
आता तसं होत नाही.
आमदार येत नाही.
आमदार आता कुठेतरी तिथे एक दरबार ठेवतात, तिथे मिटिंग घेतात. गावात घ्या, गावातले प्रश्न गावात माहिती असतात, त्यांची गावात विचारा काय हालत आहे, समोर दिसतील, सर्वांचे प्रश्न समोर येतील. सर्वच दरबारात जात नाहीत. आमच्यासारखे एखादा लोकनेताच तिथे पोचू शकतोय.
नक्की
कार्यकर्ते, साधारण कार्यकर्ते किंवा जे ग्राहक आहेत इथले, आज 6000 मीटर्स आहेत, आमची 20-30 हजार लोकसंख्येचं गाव आहे, याच्यात 6000 मीटर आहे. 6000साठी आमचे कामगार म्हणजे त्यांचा स्टाफ कमी आहे. 4 स्टाफने 6400 600 मीटर 6000 मीटरना पुरणार आहेत का? नाही पुरणार. इथे भरपूर प्रॉब्लेम आहेत. वाडीतून लाईट गेलेले आहेत, त्या खाली पडतात, कुठे तिथे ॲक्सिडेंट होतात आणि ह्याला आम्हीच जबाबदार धरले जातात का? तुम्ही लक्ष देत नाही सरपंच, ग्रामपंचायत. पण ते आम्ही मागणी केलेली आहे, पण त्याचा पाठपुरावा पुढून पण झाला पाहिजे.
नक्की. गावातल्यांना आता काही एक विचारेन, एक तरुण म्हणून आज काय वाटतंय, आज अर्नाळा गावाची जी परिस्थिती झालेली आहे, कारण इथे डेव्हलपमेंट होत नाहीये म्हणून कुठेतरी इकडचा तरुण वर्ग जो आहे तो मागे राहतोय असं वाटतंय का?
नक्कीच परिस्थिती खूप बिकट आहे. वारंवार लाईट गेल्या कारणाने हा ग्रामीण विभाग आहे, प्रत्येकांच्या घरी काय इन्व्हर्टर असेल किंवा जनरेटर असेल अशातली गत नाही आहे. तर विद्यार्थ्यांना देखील त्रास होतो त्या गोष्टींचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मच्छीमारी सुरू झालेली आहे आणि मच्छीमारी सुरू झाल्या कारणाने आमच्या गावामध्ये आईस फॅक्टरी आहेत. 6-6, 7-7 तास लाईट गेली, वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे आमच्या मच्छीमारांना देखील बर्फाचा तुटवडा होत आहे. आणि आमच्या गावातला आमचा मित्र jayesh gharat आज तो देखील दुर्दैवी मृत्यू पावलेला आहे. त्याला देखील MESEBकडून कुठेही न्याय मिळालेला दिसत नाही आहे आम्हाला. तर गावातल्या तरुणांनी कोणत्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आता MESEBमध्ये फॉर्म भरायचे, नोकरीला लागायचं? आता बेरोजगारी इतकी वाढलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन न वापरता, कुठल्याही प्रकारचं गायडन्स न देता त्याला ट्रान्सफॉर्मरवर चढवलं गेलं आणि अशा प्रकारे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दुर्घटना झालेली आहे. त्याला कुठे ना कुठेतरी न्याय मिळायला पाहिजेत अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे.
एक तरुण म्हणून विचारते, आज दोन आमदार आहेत माहिती आहे का तुम्हाला अर्नाळा गावाला, आणि दोन्ही जो अर्नाळ्याचा अर्धा भाग विविध विधानसभेत येतो, या संपूर्ण घटनेमध्ये आता दोन्ही आमदारांचं दुर्लक्ष या गावाकडे होतंय, तर काय वाटतंय?
आमदारांनी लक्ष द्यायला पाहिजेत, त्यांनी इथे जनता दरबार भरायला पाहिजेत. जे त्यांनी प्रिकॉशन्स आणि ते त्यांनी जे काय पावले त्यांनी उचलायला पाहिजे ते उचलली जात नाही आहेत आताच्या दृष्टिकोनातून. त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे. जयेश घरतच्या मॅटरमध्ये देखील त्यांनी आश्वासन दिलं, आता ते कितपत आश्वासन पूर्ण होतं आहे त्याच्यावरती आमच्या सर्वांचं लक्ष आहे. आमचे लोकनेते माननीय हितेंद्र ठाकूर अप्पांना आम्ही भेटलो. आज त्यांचा जेव्हा इथे कार्यकाळ, त्यांचं जेव्हा इथे ते आमदार होते तेव्हा आम्हाला समस्यांसाठी जनता दरबारात जाण्याची आवश्यकता नव्हती, ते आम्हाला उपलब्ध असायचे. आम्ही त्यांना जेव्हा हवं तेव्हा त्यांना जाऊन विवा कॉलेज येथे त्यांचं जिथे कार्यालय आहे तिथे त्यांना भेट देऊ शकत होते. आता आमदारांना भेटणं देखील खूप कठीण झालेलं आहे. ठीक आहे, जे आहे ते आपण बघू आता पुढे.
या संपूर्ण
हां सॉरी. एक 40 वर्षापूर्वी आमच्या अर्नाळा गावची लोकसंख्या होती एक 10-15 हजार. आता ती लोकसंख्या झाली 40,000 आणि पूर्वीची 40-50 वर्षापूर्वीचे जे ट्रान्सफॉर्मर होते तेवढेच ट्रान्सफॉर्मर बसवलेले आहेत. तर ते ट्रान्सफॉर्मर वाढवावे किंवा त्याची कॅपॅसिटी वाढवावी. आता मी आमच्याकडे एक ट्रान्सफॉर्मर बसवायला सांगितला, 200 केवीचं बसवायला सांगितलं, त्यांनी 100 केवीचं बसवला आणि 100 केवीचं बसवूनही आमच्या बाजूची लाईटच्या ऐवजी दुसऱ्या लोकांना द्यायला लाईट आम्हाला दिली, पण आमची लाईट डिव्हाइड करून दुसऱ्यांना दिली गेली. म्हणजे असा हा व्यवहार चालतो आहे. ह्याला काय काय सांगायचं? बरं, ते कंडक्टर्स आहेत त्या वायर पावडर झालेल्या आहेत, सगळे एकसारख्या तुटतात, एकसारख्या तुटतात, पण त्या बदलायला पाहिजे. बदलत आहेत पण त्याचं प्रमाण फार कमी आहे.
हीच तुमची मागणी आहे, हीच तुमची मागणी आहे.
हा हो.
हे प्रश्न विचारले आम्हाला स्मार्ट मीटरबद्दल, नंतर सप्लायबद्दल, तर त्याची आम्ही रीतसर उत्तरं दिलेली आहेत. आणि इथे एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की आत्ता आपल्याकडे किनारपट्टी सौम्यीकरण योजना म्हणून एक लागू झालेली आहे. तर त्याच्यात आपल्याला विरार आणि नालासोपारा असं किनारपट्टीच्या भागासाठी 211 कोटी मंजूर झालेले आहेत वसईसाठी, vasai virar या मिळून. तर त्याच्यात ती मार्चपर्यंत राज्य शासनाला असं टार्गेट आहे की मार्चपर्यंत ती योजना कंप्लीट झाली पाहिजे. ते आता प्रोसिजर चालू आहे, टेंडरायझेशन प्रोसेस चालू आहे. तर ती झाली तर आपला हा ओव्हरहेडचा जो जो इश्यू आहे तो इश्यू सॉल्व्ह होऊन जाईल आणि सप्लायचा इश्यू जास्तीत जास्त क्लिअर होण्याचा आहे.
काम करणार ते पण सांगितलं. पहिलं एक पॉईंट होता चिखलडोंगरी सबस्टेशनचा, त्याच्यामध्ये काय प्रोग्रेस आहे, कुठपर्यंत काम झालं आहे त्याबद्दल माहिती दिली. दुसरा पॉईंट त्यांचा होता अर्नाळा इनकमर जो पुरा पाडायला येतो त्याच्याबद्दल आपण त्याचं कंडक्टर बदली करायचं काम चालू आहे. 3.5 किलोमीटर कंडक्टर बदली केला आहे, पुढे पण आपण ते कंडक्टर पूर्ण बदली करून घेऊ. अंडरग्राऊंड केबलचा त्यांचा विषय होता. अंडरग्राऊंड केबल आपण आता सर बोलले त्याप्रमाणे आपण बऱ्याच ठिकाणी केल्यावरती इथला विषय सुटेल, कारण का इथे हा पूर्ण ग्रीन झोन आहे आणि इथे झाडांचं प्रॉब्लेम जास्त आहे आणि आपली जी ST LT line बऱ्याच ठिकाणी रोडला पॅरलल गेलेली आहे, तर तो पण प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होईल. जे
जो आहे तो वापरला जातो आहे, फक्त त्याची स्पीड स्लो असल्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. आता अजून तुम्हाला म्हणजे हे RDSSमध्ये जे कंडक्टर रिप्लेसमेंटचे वगैरे कामं चालू आहेत ते काही ठिकाणी अडचणी येतात, त्या अडचणी सॉल्व्ह करण्यात बराचसा वेळ जातो आणि त्याच्यामुळे ते काम स्लो होऊन जातं. आता हे 211 कोटी आहे, ते टेंडर झालेलं आहे, तर ते मार्चपर्यंत कंप्लीट करायचं टार्गेट आहे. तर ते लोक
केली का महावितरणनी? कशा प्रकारे त्याला न्याय कसा मिळणार आता?
jayesh gharat यांना लागलीच अपघात झाल्यानंतर 15 दिवसात त्यांचा चेक DD ready होता 4 लाखाचा, तो त्यांनी पहिल्यांदा घेण्यास नकार दिला होता. पण काही कालांतरानंतर त्यांनी तो एक्सेप्ट केला 4 लाखाचा, त्यांना ती मदत देऊन झालेली आहे. शासनातर्फे जे नियमाप्रमाणे जी मदत आहे ती देऊन झालेली आहे. परत त्यांच्या आईला ESIC through pension लागू होणार आहे. त्यांनी जर कागदपत्र पूर्ण दिली आहे, त्यांचे कागदपत्र काही अपूर्ण आहेत, ती कागदपत्र पूर्ण झाल्यावर त्यांना आयुष्यभरासाठी पेन्शन लागू होईल. फक्त त्यांना काय आहे की ते प्रॉव्हिडंट फंडातनं जे पैसे मिळतात ते कमी मिळतील, कारण ते 4-5 महिनेच झाले होते त्यांना लागू.
जसं की आपण पाहिलं की या संपूर्ण मुद्द्यामध्ये अर्नाळा गाव हा एक सुप्रसिद्ध गाव आहे. या ठिकाणी दिवसाला म्हणजे जर वीकेंड असेल, जर सीझन असेल तर या ठिकाणी लाखोच्या संख्येने जे आहे ते पर्यटक येत असतात. परंतु जेव्हा बाहेरून नागरिक येतात तेव्हा ते काय शहर बघतायत, ते काय गाव बघतायत, ही जबाबदारी आपल्या प्रशासनाची आणि लोकप्रतिनिधींची आहे, लोकनेत्यांची आहे. परंतु या संपूर्ण मुद्द्यामध्ये ज्या सत्तापलटी झाली त्याच्यानंतर जयेश घरतचा जो अपघात झाला त्यानंतर महावितरणचे मुद्दे दिवसेंदिवस वाढत गेले. परंतु याकडे कोणाचंही लक्ष राहत असल्याने, लक्ष नसल्याने आता नागरिक जे आहेत ते त्रस्त झाले आहेत आणि त्याचबरोबर आता आत्ताच्या सरकारला देखील आता याच्यामध्ये कुठेतरी जबाबदार ठरवलं जात आहे. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण मुद्द्यामध्ये लोकांना न्याय मिळतो, जयेश घरतच्या मुद्द्यामध्ये पुढे काय होतं आणि त्याचबरोबर अर्नाळ्याची परिस्थिती कधी सुधारते. धन्यवाद.